हे आहेत आमदार संजय जगताप. पुरंदर विधानसभेत करून ठेवलेत घोर पाप. लबाड काँग्रेसचा लबाड आमदार. होय, संजय जगताप आश्वासनं देतात पण ती पूर्णच करत नाही. निवडून आल्यानंतर जनतेची सेवा हेच परमेश्वराची सेवा समजून काम करण्याचा शब्द देणारे पुरंदरचे आमदार संजय जगताप यांना त्यांच्या शब्दांचा बहुतेक विसर पडलेला दिसतोय. एका सुनियोजित षडयंत्राद्वारे गुंजवणी धरण पाईपलाईन, विमानतळ असे प्रकल्प कुजवून टाकण्याचं पाप ते करतायत.
ह्या गावातले प्रश्न त्यांना सोडवता येत नाही, ते गुंजवणीच्या पाण्याचा प्रश्न काय सोडवतील? अजून इतर तालुक्यात तर आम्हाला तर पाहायला पण मिळालं नाही. बऱ्यापैकी जे रस्ते आलेले आहेत ते तर मला वाटतं नितीन गडकरी यांच्या प्रयत्नातनंच गावोगावी पोहोचलेले आहेत. यांचं काही कुठलंच योगदान नाही.
टक्केवारीच्या मोहापायी सामान्य जनतेला, अल्पभूधारक शेतकऱ्यांना जागेच्या मुद्द्यावरून माथी भडकावून विमानतळ प्रकल्पात मलई खाण्याचा घाट या आमदारानं घातलाय. तो हाणून पाडण्याची हीच ती वेळ.
विमानतळ झालं असतं तर येथील म्हणजे या तालुक्यामधील बरेचसे बेरोजगार जे आहेत त्या बेरोजगारांना रोजगार मिळाला असता. आणि मुळातच मला तरी वैयक्तिक असं वाटतं की आमदारांनीच हे विमानतळ थांबवलेलं आहे. त्या आजूबाजूच्या 4-5 गावांमध्ये लोक एकत्र करून ते विमानतळाचं जे काम आहे ते थांबवण्याचं काम आमदार साहेबांनीच केलेलं आहे.
युवकांचे रोजगार संपवण्याचं पाप जगताप यांच्याकडून होत आहे. आता यांना बेरोजगार केल्याशिवाय जनता स्वस्थ बसणार नाही. नेमका असाच प्रकार आता गुंजवणी धरण आणि पाईपलाईन प्रकल्पाबाबत चालू आहे.
पाण्याचं खूप म्हणजे प्रॉब्लेम आहे. पोटात बाळ असल्यापासून इकडं पळ तिकडं पळ, सारखा फोन कर, ते झालं. परत नंतरून डिलिव्हरी झाल्यानंतर पण इकडं पळ, बाळाला घेऊन परत मला पाणी भरायला लागतं. म्हणजे एवढी बेकार परिस्थिती इथं. सगळ्या महिलांनी कुठं जायचं, काय करायचं, जरा थोडंफार लक्ष द्यायला पाहिजे सगळ्यांनी.
योजनेत दुरुस्तीच्या नावावर प्रकल्प अटकाव, लटकाव, भटकाव या काँग्रेसच्या ठरलेल्या नीतीप्रमाणे वागत आहे.
त्यांच्या मार्फत जे टँकर चालू झालेले आहेत ते त्यांच्याच कार्यकर्त्यांच्या घरी जातात. आणि जनतेला जे इथं लोकांना आता जो जेजुरीतले असो किंवा तालुक्यातले असो तर त्या लोकांना पाहता पाणी मिळतच नाही, तोंडे बघून पाणी पुरवठा केला जातो. आता याची आमदारांनी दखल घेतली पाहिजे खरं म्हणजे, की काय त्यांचे मतदार फक्त त्यांचेच कार्यकर्ते नाही आहेत, दुसरी जनता आहे. आणि फक्त टँकर देऊनच जर पाणी प्रश्न सुटत असेल तर मग गुंजवणीचं पाणी काय आणायचं का नाही हे त्यांनी ठरवावं. याच्या मागे अशीच आश्वासनं दिली गेली, आताही त्याच पद्धतीने जर होत असेल तर हा मतदारांना मूर्खात काढण्याचा किंवा वेड्यात काढण्याचा प्रयत्न चाललेला आहे.
दिवे इथे नियोजित असलेला राष्ट्रीय बाजार प्रकल्प सुद्धा आता तालुक्यातून बाहेर गेला. याला सुद्धा कारणीभूत आमदार जगताप हेच आहेत अशी जनतेच्या मनात तीव्र भावना आहे.
पाणी नाही आलं इकडं, पाणी गेलं खाली, बारामतीला गेलं, इंदापूरला गेलं पाणी. पुरंदरचं काय?
बळीराजा शेतकरी जो आपला अन्नदाता आहे त्याला फसव्या आश्वासनांचं गाजर दाखवून गंडवलं. झालं असं की 2019च्या निवडणूक प्रचारादरम्यान परम आदरणीय श्रीयुत संजयजी जगताप साहेब यांनी मोठ्या तावात असा दावा केला की ते निवडून आले तर सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल आणि ती पूर्ण होईपर्यंत पुढील विधानसभा निवडणूक न लढवण्याचं आश्वासन दिलं. पण दिलेला शब्द पाळणारे काँग्रेसी कुठले? काँग्रेस आणि बेईमानी, दगाबाजी, खोटारडेपणा हा नेहरूंपासून चालत आलेलं समीकरण आहे. कर्जमाफी तर दूर, उलट शेतकऱ्यांची थट्टा करण्यात आमदार पुढे.
बारामतीलाच गेलं असेल, पण इकडं नाही आलेलं. नाही आलेलं, तिकडंच गायब झालं असेल मधनं.
पुरंदरच्या रस्त्यावरून वाहणारी तुंबलेली गटारं जो पाहतो त्याला माननीय जगताप साहेबांची आठवण येते. मागच्या केसवड नगर परिषद निवडणुकीत आमदार जगतापांनी शहरासाठी भूमिगत गटार योजनेचं आश्वासन दिलं होतं, तेही अपूर्ण राहिलं. गटार भूमिगत होवो अथवा न होवो, पण या जगतापला राजकारणातून कायमचा भूमिगत करायचा असा निर्धार जनतेनं केलाय.
हे पुरंदरवासींसाठी काहीच नाही. याच्यामध्ये जो विकास आहे तो बी बारामती वाल्यांसाठी चाललेला आहे आणि हे आमदार मुळात सगळे आलेले आहेत ते बारामतीवाल्यांच्या ह्याच्यावरती आलेले आहेत, त्यामुळे हे सगळे आमदार बारामतीचं काम करतात.
संजय जगताप आमदार झाल्यापासून पुरंदरमध्ये कायदा सुव्यवस्थेचे 12 वाजले. खून, मारामाऱ्या, मटका, जुगार अड्डे, गुंडगिरी, चोऱ्या, दरोडे अशा सर्व बेकायदेशीर कृत्य करण्याची ताकद बळावलीये. अनेकदा आमदार साहेबांचा वरदहस्त त्यांच्यावर आहे की काय असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडू लागलाय. याला कारणही तसंच आहे. एका केसमध्ये जगताप यांनी पोलीस प्रशासनावर दबाव आणून 2 रॅक पिकर्सच्या हत्येचा तपास दडपल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. आमदार जगताप यांनी कथितरित्या बनावट वैद्यकीय कागदपत्र तयार केली आणि पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करणार नाहीत याची काळजीही घेतली. आमदारकीच्या निवडणुका दारातच आहेत, साहेब येतीलच. तीच आश्वासनं घेऊन त्याच आत्मविश्वासानं. गेल्या वेळेस फसले, यावेळेस फसवू, पण आता आपण ठरवायचंय आपल्या चांगुलपणाचा गैरफायदा घेणाऱ्याला मोठं करायचं की प्रामाणिकपणे काम करणाऱ्याची साथ द्यायची.